नमस्कार. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सुधा नमोस्तुते, स्वाहा स्वधा नमोस्तुते, स्वाहा स्वधा नमोस्तुते. आपल्या महाराष्ट्रात माहूरची रेणुका माता, तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी व वणीची सप्तशृंगी देवी अर्धेपीठ अशी देवीची साडेतीन शक्तिपीठे आहेत. येथे नवरात्रीमध्ये नऊ दिवस फार मोठी यात्रा भरते. देवीचे भक्त देवीच्या दर्शनासाठी खूप लांबून येतात. देवीला साडी चोळी, पिठामिठाचा जोगवा, ओटी अर्पण करतात व सुखाचे वरदान मागतात. या घटासमोर बसून उपासना करणाऱ्यांचे मन शांत, प्रसन्न व स्थिर होते. देवीची त्या भक्तांवर कृपा होते. त्यांना सुख, शांती आणि समाधान लाभते. नवव्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशी नवचंडीचे होम करतात. ह्या नवरात्र उत्सवात देवळातून देवीची वेगवेगळी पूजा बांधतात. ती आदिमाया शक्ती दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण, मंगल आणि कल्याण करणारी आहे. ह्या शक्तीचे पूजन देशभरात केले जाते. ही शक्ती देवता देशभरात आणि वेगवेगळ्या भागात विविध नावांनी ओळखली जाते. देवी का प्रकट झाली, कशासाठी आणि कशी प्रकट झाली याबद्दल देवी महात्म्य नावाच्या ग्रंथात जी गोष्ट सांगितली आहे ती अशी. पूर्वी पृथ्वीवर एक महिषासूर राक्षस फार माजला होता. त्यानं देवदेवता, ऋषीमुनी, साधू संत, सज्जन आणि भक्त भाविक यांना अगदी सळो की पळो करून सोडले होते. तो सर्वांनाच फार त्रास देत होता. तेव्हा सर्वजण ब्रह्मा, विष्णू, महेश या देवतेकडे गेले. यांनी आपली समस्या त्या देवांना सांगितली. तेव्हा त्या देवांना महिषासूर राक्षसाचा फार राग आला. त्या क्रोधातून एक शक्तिदेवता प्रकट झाली. त्या शक्तिदेवतेने महिषासुराशी नऊ दिवस नऊ रात्र युद्ध केले आणि त्याला ठार मारले. म्हणूनच त्या देवीचं सर्वांनी नाव ठेवलं महिषासूर मर्दिनी. त्या देवीच्या उपासनेचा काळ म्हणजेच नवरात्र.
अखंड दीप प्रज्वलन, देवी महात्म्य पठण, श्रीसूक्त पठण, कुंकुमार्चन, सप्तशती पाठ, देवी भागवत पाठ, ब्रह्मांड पुराणातील ललितोपाख्यानाचे श्रवण, ललिता पूजन, सरस्वती पूजन, सुवासिनी व कुमारिका पूजन, नऊ दिवस उपवास करणे, जागरण, गोंधळ, भजन, कीर्तन इत्यादी कार्यक्रम करून क्षमता आणि सामर्थ्य यानुसार नवरात्रोत्सव साजरा केला जातो. नवरात्रातल्या नऊ दिवसापैकी प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या फुलांच्या माळा घालण्याची प्रथा आहे. दीप हे तेजाचे प्रतीक आहे व नवरात्रात वायुमंडल शक्तितत्वात्मक तेजाने भारित असल्याने सतत तेवत असलेल्या दीपाच्या ज्योतीकडे तेज तत्वात्मक लहरी आकृष्ट होतात. अखंड दीप प्रज्वलनाने या लहरींचे वास्तूत सातत्याने संक्रमण होते. म्हणून दीप अखंड तेव तेवत ठेवण्याला नवरात्रात महत्त्व आहे. नवरात्रात देवीच्या नैवेद्यासाठी नेहमीसारखेच सात्विक पदार्थांचे जेवण बनवावे. नेहमीच्या पदार्थांव्यतिरिक्त पुरण व वरण या पदार्थांचा समावेश असावा. देवीला अर्पण करण्याची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. देवीकडून चैतन्य मिळावे व आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. आज नवरात्रातली नवमी. नवरात्रातल्या नवव्या दिवसाला खंडे नवमी असेही म्हणतात. शस्त्रास व उपकरणास या दिवशी देव मानून पूजा करण्याची महाराष्ट्रात प्रथा आहे. आज आपण देवीचे आणखी एक गीत ऐकूया. ऋणू झुणू ऋणू झुणू वाजती पैंजण, छबिन्याला आली माझी अंबा गवळण. हे ऋणू झुणू ऋणू झुणू वाजती पैंजण, छबिन्याला आली माझी अंबा गवळण. चला सयानो जाऊ आपण वाई या गावाला, गणपती देवाला दुर्वा वहायाल. हे चला सयानो जाऊ आपण वाई या गावाला, गणपती देवाला दुर्वा वहायाला. हे ऋणू झुणू ऋणू झुणू वाजती पैंजण, छबिन्याला आली माझी अंबा गवळण. हे ऋणू झुणू ऋणू झुणू वाजती पैंजण, छबिन्याला आली माझी अंबा गवळण.
चला सयानो जाऊ आपण पंढरपुराला, विठोबा देवाला अबीर वहायाला. है चला सयानो जाऊ आपण पंढरपुराला, विठोबा देवाला अबीर वहायाला. है ऋणू जुणू ऋणू जुणू वाजती पैंजण, छबिन्याला आली माझी अंबा गवळण. है ऋणू जुणू ऋणू जुणू वाजती पैंजण, छबिन्याला आली माझी अंबा गवळण. चला सयानो जाऊ आपण गाणगापुराला, दत्तात्रय देवाला तुळस वहायाला. हे चला सयानो जाऊ आपण गाणगापुराला, दत्तात्रय देवाला तुळस वहायाला. हे ऋणू जुणू ऋणू जुणू वाजती पैंजण, छबिन्याला आली माझी अंबा गवळण. हे ऋणू जु ऋणू झुणू वाजती पैंजण, छबिन्याला आली माझी अंबा गवळण. चला सयानो जाऊ आपण तुळजापुराला, भवानी मातेला परडी भरायाला. है चला सयानो जाऊ आपण तुळजापुराला, भवानी मातेला परडी भरायाला. है ऋणू झुणू ऋणू झुणू वाजती पैंजण, छबिन्याला आली माझी अंबा गवळण. है ऋणू झुणू ऋणू झुणू वाजती पैंजण, छबिन्याला आली माझी अंबा गवळण. छबिन्याला आली माझी अंबा गवळण. छबिन्याला आली माझी अंबा गवळण. अंबा माता की जय. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आई जगदंब उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु.